माननीय मुख्यमंत्र्यांचे वेळ मिळण्याबाबत, वेळ मिळण्याबाबत.
हलू नका फक्त.
मिनी घाटी मुर्दाबाद! मिनी घाटी मुर्दाबाद! मिनी घाटी मुर्दाबाद! आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, प्रियंकाला न्याय, बाळाला मदत, बाळाला मदत. मिनी घाटी मुर्दाबाद! डॉक्टरांवर कारवाई, डॉक्टरांवर कारवाई.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. आपण आक्रोश मोर्चा इथं काढला होता, काय म्हणता?
यांचं म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी असिस्टंट जे आहेत जिल्हाधिकारी, यांचं काय बोलणं आहे ते असं त्यांचं बोलणं आहे की आमचे जे संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावरती मी मोठ्या साहेबांशी दिल डॉक्टर आपलं जे स्वामी सर आहेत, मोठे जे सर आहेत त्यांच्याशी बोलून संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई करण्याचं, त्वरित कारवाई करण्याचं आम्ही प्रयत्न करू म्हणे. आणि त्याच्यानंतर ते म्हणतात की जे चौकशीचं अहवालाचं काय झालं याच्याबद्दल आम्ही चर्चा करू, तुम्हाला कळवू, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
तुमचा आरोप काय होता?
आमचा आरोप असाच आहे की त्यांनी आमच्या मुलीचं आणि या मुलाच्या मातेचं त्यांनी बळी घेतलाय, बळी त्यांनी खून केलाय, बळी नाही त्याला खून केलं करणं म्हणतात. जर डॉक्टरांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांमध्ये जर काही एखादी व्यक्ती दगावली तर आम्ही डॉक्टरांचे आभार मानतो की नाही त्यांनी प्रयत्न केले. पण डॉक्टरांनी सिजर करताना आणि सिजरच्या वेळेस जेव्हा पोट शिवलं, त्या पोट शिवताना डॉक्टरांनी ते त्याच्या आतड्यासोबत त्याचं पोट शिवून टाकलं. त्याचा फोटो पण मी त्यांना दिलं आहे, त्याचा फोटो पण आम्ही यांना दिलं आहे. आतड्यांसोबतच त्याचं शिवून टाकलं आणि ते आतडं त्याच्यानंतर ते सडलं आणि त्याच्यानंतर त्या मुलीच्या पोटामध्ये पूर्ण पॉयझन झालं आणि ती मुलगी दगावली.
PMची रिपोर्ट आलेली आहे.
PMची रिपोर्ट आहे ना आमच्याकडे.
काय म्हणतात PMची?
PMच्या रिपोर्टमध्ये डायरेक्ट दिले त्यांनी, सर्जिकली मॅनेज म्हणून दिले.
जेव्हा आम्ही तिथे रिपोर्टिंग केली होती तेव्हा असं समजलं होतं की त्यांनी एक समिती बसवलेली आहे.
त्या समितीचं ती जे समिती त्यांनी पहिली बसवली, त्यांना तुम्हाला त्यांनी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं होतं की समिती जी आहे आमची मिनी घाटीतली समिती राहील.
ते समितीचा तुमचा विश्वास आहे?
त्याच्यानंतर त्यांनी स्वतः समिती बदलली, समिती बदलून जालना घाटीला दिलं. कोणती समिती ही निष्पक्ष असते?
म्हणजे तुम्हाला समितीवरती विश्वास नाही का?
विश्वास तर नाहीच आहे हो. एक अहवाल आलेला आहे, अजून आमच्याकडे तो फॉरेन्सिक टीमचा अहवाल येणं बाकी. म्हणजे फॉरेन्सिक टीमचा अहवाल कधी येईल?
हे कधी झालं सर? घटना किती दिवस झाली?
घटना 8 जूनला झाली, मृत्यू 8 जूनला झाली, मुलगा झाला 2 जूनला, डिलिव्हरी झाली 2 जूनला, घटना झाली 8 जूनला. आम्ही भरपूर पेशन्स, आम्ही भरपूर आमचा जो संयम आहे तो पाळला. आम्ही मृतदेह जो आहे तो इथून डायरेक्ट चिकलठाणा घाटी इथं घेऊन गेलो होतो. तिथं कोणत्याही प्रकारची शासकीय मालमत्तेची किंवा कोणत्याही कशा अपशब्द म्हणा, आम्ही कोणताही असा गैरप्रकार केलेला नाही आहे आणि आतापर्यंत पण केलेला नाही आहे. पण इथून पुढं जर आम्हाला न्याय भेटला नाही आणि या मुलाला जर न्याय भेटला नाही तर आम्ही ते पण करायला तयार आहोत. वाटल्यास तर तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाका, आम्ही जेल भरो आंदोलन ते पण करणार आहोत. आम्ही सगळ्या प्रकारचे आंदोलन करणार आहोत, जेणे प्रशासन या विषयावरती गंभीर लक्ष देईल आणि त्या जे जे ते जे आहेत, जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना त्वरित बडतर्फ करा, आमची ते हीच मागणी आहे आणि यांना आर्थिक मदत करून द्यावी.
जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही भेटले तर त्यांनी काय आश्वासन दिलं तुम्हाला?
त्यांनी आश्वासन असंच दिलं की आता जे स्वामी सर आहेत ते दुसऱ्या मिटिंगमध्ये आहेत, त्यांनी आमचं निवेदन घेतलं. ते बोलले की तुम्ही आता हा मोर्चा स्थगित करा, आम्ही साहेबांशी बोलतो आणि तुम्हाला लवकरात लवकर या विषयावरती तुम्हाला कळवतो.
मग आज मोर्चाचं आयोजन केलं होतं का तुम्ही?
आज मोर्चाचं आयोजन केलं होतं. आम्ही 10 दिवस अगोदर आपलं पोलीस आयुक्तांना आम्ही निवेदन दिलं होतं की आम्ही आज मोर्चा करणार आहोत.
मग तुम्ही स्वामी जिल्हाधिकाऱ्यांना रद्द करा म्हणून सांगितल्यामुळे तुम्ही रद्द करताय का आज मग?
जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला रद्द करा म्हणून सांगत म्हणजे ते म्हणतात की तुम्ही थोड्या थोड्या दिवसासाठी स्थगित करा. म्हणजे आम्ही हे आंदोलन स्थगित, आम्ही आमचं आंदोलन कधी स्थगित होणार नाही.
स्थगित करा.
हे आंदोलन कधीच स्थगित होणार नाही. जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन स्थगित होणार नाही. हा जन आक्रोश मोर्चा आहे. उद्या आम्ही जेल भरो आंदोलन करू, त्याच्यानंतर धरणे आंदोलन करू.
मग आज
तुमची मागणी काय असेल?
आमची मागणी हीच आहे की मुलाचं संगोपन, त्याचं शिक्षण आणि जो परिवार आहे पीडित परिवार, त्यांना 50 लाखाची आर्थिक मदत करावी. आणि हा असा कॉज आहे आणि हा असा जो आहे ना असा नियम आहे, जेव्हा सरकारी लोकांकडून, सरकारी डॉक्टरांकडून किंवा सरकारी रुग्णालयात जेव्हा एका मातेचा मृत्यू होतो त्याच्यानंतर असा कॉज आहे, असा प्राविधान आहे की त्याच्या मुलाचं संगोपन आणि त्याची आर्थिक जे मदत आहे ते सरकार करते. म्हणून आम्ही ही मागणी बोलत आहे, तुम्ही निष्पक्ष निष्पक्ष चौकशी करा, निष्पक्ष न्याय करा. सगळ्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये सगळ्यांना समान हक्क आणि समान अधिकार हे सगळं दिलंय. जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज जर देवरामध्ये मंदिरामध्ये गेले असते आणि त्यांनी जर शिक्षण जर केलं नसतं तर आज आम्हाला इथं उभं राहण्याचा पण अधिकार भेटला नसता.
सर, आपलं नाव?
माझं नाव अनिल बरसावणे. माझं नाव अनिल बरसावणे. मी मुली आणि मुलगा या दोघांचा मामा म्हणून इथं आंदोलन.